राधानगरी भुदरगड आजरा विधानसभा मतदारसंघातील विधानसभा निवडणुकीसाठी मी सज्ज, भाजपचे जिल्हा अध्यक्ष राहुल देसाई. गारगोटी येथील संपर्क कार्यालयात मतदारसंघातील प्रमुख कार्यकर्त्यांच्या बैठकीत जाहीर. राधानगरी भुदरगड आजरा विधानसभा मतदारसंघातील जनतेच्या विकासासाठी आगामी विधानसभा निवडणुका लढविणार असून स्वाभिमानी कार्यकर्त्यांनी कामाला लागावे, असे आवाहन भाजपचे जिल्हा अध्यक्ष व बिद्री साखर कारखान्याचे संचालक, माजी जिल्हा परिषद सदस्य राहुल देसाई यांनी केले. गारगोटी येथे देसाई यांच्या कार्यालयात प्रमुख कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. अध्यक्षस्थानी ज्येष्ठ नेते बिद्रीचे माजी संचालक धोंडीरामदादा मुगदुम होते, तर पांडुरंग सहकार समूहाचे प्रमुख प्रकाश कुलकर्णी, तालुका संघाचे माजी उपाध्यक्ष एम डी पाटील प्रमुख उपस्थित होते. देसाई म्हणाले की, कार्यकर्त्यांचा आग्रह सातत्याने असल्याने त्याचा पुनर्विचार करून विधानसभा निवडणुकीची जोमाने तयार करूया. संघातील बरेच प्रश्न प्रलंबित राहिले आहेत, त्यांना न्याय देण्याची भूमिका घेऊन आम्ही विधानसभेची निवडणूक लढविण्यावर ठाम आहोत. माजी आमदार बजरंग देसाई यांच्यावर प्रेम करणाऱ्या हजारो कार्यकर्त्यांच्या प्रेमापोटी विधानसभेच्या रिंगणात उतरत आहोत, असे त्यांनी सांगितले. ज्येष्ठ नेते व पांडुरंग सहकार समूहाचे प्रमुख प्रकाश कुलकर्णी म्हणाले की, राजू अण्णांनी आपल्या आमदारकीच्या काळात या मतदारसंघाला विकासाभिमुख केले, तोच वारसा पुढे चालवण्यासाठी राहुल देसाई यांना आमदार करूया. मतदारसंघातून कार्यकर्त्यांनी आपल्याला विधानसभा लढवण्यासाठी आग्रह धरला असून लवकरच आपण मतदारसंघात संपर्क दौरा सुरू करणार असल्याचे यावेळी त्यांनी सांगितले. यावेळी भाजपा तालुका अध्यक्ष अनिल तळकर, गारगोटी लोकनियुक्त सरपंच प्रकाश वास्कर, भुदरगड तालुका संघाचे संचालक नारायण पाटील, तालुका संघाचे माजी संचालक सदाशिव देवर्डेकर, किरण कुर्डे, सुनील देसाई, दगडू राऊळ, सुरेश खोत यांची भाषणे झाली. बैठकीस बिद्रीच्या संचालक सौ अरुंधती संदीप पाटील, युवा नेते शिवराज देसाई, तालुका संघाचे संचालक प्रताप मेंगाणे, बाबासाहेब जाधव भुई, सिराज देसाई, सागर भाट, संतोष चव्हाण, शुभम मगदूम, संजय देसाई, H D Desai, Narayan Patil, Digvijay Kulkarni, Dagdu Raul, M S Kamble, Rangrao Bawaskar प्रमुख उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक बजरंग कुरळे यांनी केले, तर आभार सुनील खटांगळे यांनी मानले. Live Maharashtra nine, Bhudargad.